नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या पुसद बस आगारामध्ये अतिशय धक्कादायक अशी घटना उघडकीस आलेली आहे. एका महिला कंडक्टर मार्फत एका जी विद्यार्थिनी आहे, मुलगी आहे, तिच्या कानशिलात लगावल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. आता थोडक्यात घटनेची पार्श्वभूमी अशी, मुलगी ही गावखेड्यावरून पुसद येथे तिच्या शिक्षणाकरिता आली होती बसमध्ये. आता ही दोघी बहिणी होत्या. तिकीटचे पैसे महिला कंडक्टरला दिले, परंतु महिला कंडक्टर मार्फत त्यास तिकीट देण्यात आलेले नाही. जेव्हा तिकीटची मागणी केली तेव्हा कोणतेही उत्तर नव्हते. बरं, महत्वाची बाब म्हणजे आम्हाला अशी कळली की जेव्हा यांनी तिकिटाची मागणी केली आणि यांनी जेव्हा म्हटलं की बाबा तिकीट चेकर तिकीट चेक करू शकते, तर त्यांचं असं उत्तर होतं की बाबा आम्हाला पहिले फोन येते, अशी आम्हाला प्राथमिक माहिती भेटली. परंतु जेव्हा पुसद येथे बस आली आणि तिकीट चेकर जी तपासणी पथक आहे त्यांच्यामार्फत जेव्हा बसची तपासणी करण्यात आली तेव्हा संपूर्ण पितळ उघडे झाले. जे महिला कंडक्टर आहे त्यांच्या विरुद्ध मुलीचे बयान गेले आणि तोच राग मनात धरून संपूर्ण पब्लिकमध्ये कॅमेऱ्यामध्ये सुद्धा शूटिंग झालेली आहे. मुलीच्या कानशिलात जोरदार लगावली आणि ही घटना आपल्या पुसद शहरातील जे पुसद बस आगारामध्ये आहे ती घडलेली आहे. आता संपूर्ण घटना काय, आम्हाला बस आगार व्यवस्थापक आहे त्यांच्या मार्फत आज जे उपस्थित आहे त्यांच्या मार्फत आलेला अनुभव जे अतिशय कडू होता. आता ही संपूर्ण घटना आमच्या मार्फत तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहे. संपूर्ण हा भाग बघा, सर्वांना शेअर करा आणि हा जो अधिकारी कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार आहे हा सुद्धा सर्वांपर्यंत पोहोचू द्या. बाई, तुझं नाव सांग पूर्ण.
मयुरी नामदेव खरात.
तुम्ही राहणार कुठलचे आहे?
मोप.
बरं, आता नेमकं तुम्ही मोपवरून पुसदला कशासाठी येत होते आणि तो टायमिंग काय होता आणि घटना काय घडली, आम्हाला संपूर्ण घटनेची माहिती दे.
आम्ही सकाळी 9च्या बसने येत होतो, म्हणजे फेटऱ्याहून पुसदला येत होतो. तर मग आलो आम्ही आणि ती आपलं मॅडम तिकीट काढण्यासाठी आली आणि मग तिनं आम्ही तिला 50 रुपये दिले, तर तिनं आम्हाला 10 रुपये वापस दिले. आम्ही म्हणलं तिकीट काढ म्हणलं, तरी सुद्धा तिनं तिकीट काढलं नाही. आणि आम्ही म्हणलं गाडी चेकिंग होते, तरी ती म्हणली गाडी चेकिंग होण्याच्या अगोदर फोन येते, फोन येते म्हणली. आणि मग आम्ही पुसदला आलो, मग इथं गाडी चेक झाली आणि ती खोटं बोलली. ती म्हणली तुम्हाला तिकीट दिलं, पण तिनं तिकीट दिलंच नाही. मग आम्ही तिच्या विरोधात बयान दिलं आणि मग काऊन बयान दिलं म्हणून तिनं माझ्या कानाखाली मारली.
बरं, महत्वाची बाब म्हणजे आता तुम्ही स्वतःच जी पीडित मुलगी आहे तिच्या मार्फत जाणून घेतलं की यांनी जेव्हा म्हटलं की बा तिकीट चेक करणारे व्यक्ती तिकीट चेक करू शकतात, अधिकारी तिकीट चेक करू शकतात, तेव्हा जे महिला कंडक्टर आहे त्यांचं उत्तर काय होतं की आम्हाला पहिलेच फोन येतो. म्हणजे यांची जी साखळी आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यामध्ये भोंगळ कारभार होतो. बरं, महत्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे मी स्टार्टिंगला म्हटलं की अतिशय अधिकाऱ्यांचा कडू आलेला अनुभव, आम्ही स्वतः तिथे हजर होतो. महत्वाचं म्हणजे आम्ही जेव्हा अधिकाऱ्यांची शूटिंग करत होतो कार्यालयामध्ये, सरकारी कार्यालयामध्ये, बाहेर नाही, तेव्हा तिथलच्या उपस्थित महिला ज्या आज आगार प्रमुख म्हणून त्यांच्याकडे इन्चार्ज होता त्या आम्हाला म्हणत होत्या की बुवा तुम्ही शूटिंग घेऊ शकत नाही शासकीय कार्यालयामध्ये. त्यांच्या बाजूला असलेले अधिकारी सुद्धा आम्हाला म्हणत होते की शूटिंग घेऊ शकत नाही तुम्ही, तुम्हाला कोणतीही अनुमती नाही, तुम्हाला परमिशन घ्यावी लागते. असेही बोल इथलच्या अधिकाऱ्यांचे आहे. म्हणजे शासन कोणकोणते आदेश देतात हे त्यापासून हजारो किलोमीटर दूर आहे. बरोबर, विषय तो वेगळा. या विषयाबाबत जेव्हा आम्ही आज ज्या महिलेकडे आज जे पदभार आलेला आहे, इन्चार्ज आलेला आहे, आम्ही त्यांना म्हटलं मॅडम तुम्ही खुद्द एक महिला आहात, एका मुलीला मारहाण करण्यात आलेली आहे, तर सदर जी महिला कंडक्टर आहे त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल? तर त्यांचं उघड वक्तव्य असं होतं की जे कारवाई करल ते तिकीट चेक करणारे अधिकारी करल. माझा प्रतिप्रश्न त्यांना असा होता की जे प्रिमायसेस आहे तुमचं, जिथे प्रवासी बसतात, प्रवासी निवारा आहे, त्यामध्ये घटना घडली तर तुमचेही काही दोन शब्द त्यामध्ये ऍड असायला पाहिजे, तर त्यांची पूर्णपणे चुप्पी होती. म्हणजे कुठेतरी अधिकारी कर्मचाऱ्यांना वाचवायचा प्रयत्न पुरेपूर चालू होता. ही खूप धक्कादायक बाब आहे. आता सदर पत्रामध्ये संपूर्ण घटना ही लिखित स्वरूपात आहे, आपल्याला कॉपी सुद्धा आहे. आता इथून पुसद शहर पोलीस स्टेशन ते जाऊन रीतसर तक्रार दाखल करणार आहे असे यांचं म्हणणं आहे. महत्वाचं म्हणजे घटनेचा CCTV video आपल्याजवळ आलेला आहे, ते पोलीस स्टेशनला जमा सुद्धा करणार आहे. आता बघू सदर प्रकरणासंदर्भात खरंच मुलींना, पीडित मुलींना न्याय मिळतो की ते भ्रष्ट अधिकाऱ्यांचा विजय होतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.